गरजू लोकांनी पुढील शिबिरावर लक्ष ठेवावं आणि त्यासाठी हे जे खाली फोन नंबर दिलेले आहेत ढोरे साहेबांचे, ते व्यवस्थित नोंदवून घ्यावेत किंवा आता जरी तुम्ही त्यांच्या संपर्कात राहिले तर निश्चितच फायदा होईल. आणि ज्या अर्थी आमदार साहेबांनी त्यांना पाठिंबा दिला, त्या अर्थी हे विश्वासार्ह असे डॉक्टर आहेत आणि विश्वासार्ह ढोरे साहेब आहेत. त्यामुळे आपण नक्कीच गरजू लोकांनी तरी याचा विचार करावा ही विनंती. आपण आता अनेक मार्गाने भारतामध्ये आरोग्याचं संशोधन सुरू झालेलं आहे. उदाहरणादाखल मी स्वतःच साध्या आहारातून सर्व आरोग्य या विद्येचा प्रचार करत असतो. तर गोव्याला अलीकडे कॉन्फरन्स झाली जागतिक स्तरावरची आणि त्या लोकांनी बॉडी क्लिन्सिंग मेथड या विषयाकडे जोर वे दिलेला आहे. म्हणजे आता शिफ्टिंग ऑफ मेडिसिनल ट्रीटमेंट ही चळवळ सुरू झालेली आहे आणि निश्चितच हे जे रोगनिदान शिबिर आहे हे त्याच्यामधला एक भाग आहे. तर आपण जरूर लक्ष ठेवा आणि पुढचे शिबिर केव्हा आहे त्या शिबिराला अनुभव घ्या.